नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया कुरकुरीत असा एक स्टार्टरचा प्रकार किंवा अगदी स्नॅक्सचा पदार्थ. चला इथं वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. छान असा कुरकुरीत हा पदार्थ होतो. इथं आपण फ्लॉवर घेतलेला आहे. पाव किलो फ्लॉवर घ्यायचा आणि छान असे त्याचे मोठे मोठे तुरे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. स्वच्छ फ्लॉवर आधी थंड पाण्याने धुवून घ्या. थंड पाण्याने धुवून झाला की गरम पाण्यामध्ये मीठ टाका आणि एक दहा मिनिटासाठी हा फ्लॉवर गरम पाण्यामध्ये असा भिजवून ठेवायचा आहे. म्हणजे काय कचरा धूळ वगैरे असेल किंवा किडा वगैरे असेल तर तो निघला जातो फ्लॉवरमधला. आता पाणी काढून घे, पूर्ण पाणी निथळून घेतलं आपण आणि फ्लॉवर मॅरिनेट करूया. एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतली, चवीनुसार मीठ घेतलं, एक चमचा धणे जिरे पावडर घ्यायची, एक चमचा कलरची मिरची पावडर घ्यायची. इथं तिखट मिरची पावडरचाही तुम्ही वापर करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा आपल्याला इथं ग्रीन चिली सॉस घ्यायचा आहे आणि हे पोहे खायचा चमचा आहे, याने मी सगळं घेत आहे. अर्धा चमचा ग्रीन चिली सॉस, अर्धा चमचा रेड चिली सॉस घ्यायचा. त्याचबरोबर एक चमचा सोया सॉस घ्यायचा आहे आपल्याला. आता इथं मी सॉस वापरत आहे, पण तुम्हाला जर सॉस नको असतील तर तुम्ही इथं एक अर्ध्या लिंबाचा रसाचा वापर करू शकता. त्याचबरोबर दोन चमचे मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे आपल्याला मैदा घ्यायचा आहे. एक चमचा आपल्याला कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला जर मैद्याचा वापर करायचा नसेल तर इथं बेसन पिठाचा वापर तुम्ही करू शकता. आणि छान असं हे हाताच्या साहाय्याने आपल्याला सगळं एकसारखं मिक्स करायचं आहे. चमच्याचा वापर करू नका इथं. जेवढं हाताच्या साहाय्याने तुम्ही मिक्स कराल तेव्हा प्रत त्या प्रत्येक फ्लॉवरच्या पीसला हा मसाला लागला जातो. आणि जेवढा हा मसाला छान असा मॅरिनेट फ्लॉवर मसाल्यामध्ये होईल तेवढा चवीला फार छान होतो हा. या ठिकाणी जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर इथं चिकन मसाला किंवा मटण मसाल्याचाही एक चमचा वापर करू शकता. छान असा एक दहा मिनिटासाठी हा आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचा साईडला. आणि एक दहा मिनिट झालेले आहेत, पुन्हा एकदा हाताच्या साह्याने मी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता त्याच्यावरती मी मैदा भुरभुरून घेत आहे. या ठिकाणी मी मैद्याचा वापर करत आहे, पण तुम्ही तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठही वापरू शकता. पहा इथं मैदा थोडासा भुरभुरला मी आणि छान असा हा फ्लॉवर कोरडा करून घ्यायचा आहे आपल्याला. मैदा भुरभुरून जेव्हा हा फ्लॉवर आपण कोरडा करून घेतो तेव्हा छान कुरकुरीत असा हा तळला जातो. म्हणजे भज्यासारखं ह्याचं मिश्रण होत नाही, छान कुरकुरीत व्यवस्थित होतं. तर इथं पहा मैदा किंवा सॉरी बेसन पीठ किंवा तांदळाच्या पिठाचा तुम्ही इथं वापर करू शकता. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि कडकडीत तेलावरती हा फ्लॉवर आपल्याला तळून घ्यायचा आहे. पहा तुम्ही अगदी एक चार ते पाच मिनटासाठी कडकडीत तेलावरती हा फ्लॉवर, गॅस बारीक करू नका किंवा मीडियम ठेवू नका, फास्ट गॅसवरती हा फ्लॉवर तळून घ्या. आणि तळलेला कसा ओळखायचा, साधारण ब्राव गोल्डन ब्राऊन कलरवरती आला की आपला फ्लॉवर छान तळला जातो. फ्लॉवर जर कच्चा राहिला किंवा व्यवस्थित तळला गेला नाही तर हे तुरे आपले मऊ होतात. मग आपल्याला मऊ नको आहेत, हे स्टार्टर आपल्याला कुरकुरीत अगदी खमंग खुसखुशीत करायचं आहे. म्हणून काय करायचं, फास्ट गॅसवरती एक पाच मिनिटासाठी पूर्ण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. तळण्यात जर तुमचा थोडंसं कमी पडलं तर हे तुरे अगदी मऊ पडू शकतात. म्हणून व्यवस्थित जेवढे तुम्ही तळाल, जेवढे छान असे ब्राऊन कलरवरती येईपर्यंत तळाल तेवढे कुरकुरीत सुंदर हे फ्लावरचे तुरे होतात. हे पहा, अगदी छोट्या मोठ्या पार्टीसाठी तुम्ही याचा स्टार्टर म्हणून छान असा हा पदार्थ आहे आणि झटपट होणार आहे. ज्यांना फ्लावर आवडत नाही त्यांनी जर हा पदार्थ करून खाल्ला तर नक्कीच फ्लावर आवडीने तुम्ही खाल. तर हे पहा, आता अशा प्रकारे हा तळून घ्यायचा आहे. छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळलात तर खुसखुशीत कुरकुरीत हे फ्लावर होतात. तर पहा, इथं हा मी छान असा तळून घेतलेला आहे. आता दुसरी बॅचही मी तळून घेते. तळलेले फ्लावर मी तुम्हाला दाखवते आहे कशा प्रकारे हा तळायचा आहे. जेवढा तुम्ही व्यवस्थित तळणार तेवढा हा पदार्थ, हा स्नॅक्स किंवा हा स्टार्टर फार छान कुरकुरीत होतो. पहा इथं एक एक पीस आपल्याला फक्त वेगळा वेगळा फ्लावरचा एक एक तुरा आपल्याला एकदम टाकू नका, एक एक तुरा तेलामध्ये टाकत राहा आणि जास्तीही टाकू नका. तेलामध्ये जेवढे बसतील सात ते आठ तुरे तेवढेच टाका, जास्ती टाकू नका. आणि तेल जेवढं कडकडीत तुम्ही गरम करून घ्याल तेवढं हा कुरकुरीत हा पदार्थ होतो. तर हा पहा, इथं आता हा फ्लावरही छान आपण तळून घेतलेला आहे. अगदी कुरकुरीत तळून घ्यायचा आहे आपल्याला. चांगला गोल्डन ब्लाउर ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचा. गॅस मिडियम किंवा मी सांगितल्याप्रमाणे बारीक ठेवू नका, गॅस फास्ट ठेवा आणि फास्ट गॅसवरती हा पदार्थ करून घ्या. आणि पहा इथं अशा प्रकारे चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्लावर मी तळून घेतलेला आहे. आणि अशाच पद्धतीने आपले सगळे फ्लावर तळून झालेले आहेत. पहा, पाव किलो फ्लावरचा आपण इथं हा स्टार्टर बनवलेला आहे. तुम्ही प्रमाण वाढवू शकता. दोन मिरच्या तळून घेऊया. या मिरच्या मी चाकूच्या साह्याने थोड्याशा मधल्या बाजूला कट केल्या आहेत आणि मग तळायला घेते. तशा अख्ख्या मिरच्या टाकू नका, नाहीतर मिरची फुटून त्याचं बी उडण्याचा संभव असतो. त्याचबरोबर पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या, सालासकट घेतलेल्या आहेत लसूण पाकळ्या आणि थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत. आणि हा लसूण, हा फ्लॉ मिरच्या आणि त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता जर तुमच्याकडे असेल तर थोडासा कढीपत्ताही याच्यावरती तुम्ही घेऊ शकता. चाट मसाला भुरभुरायचा, थोडीशी कोथिंबीर आपल्याला याच्यावरती भुरभुरायची, लिंबाचा रस पिळायचा आणि छान असा ह्या स्टार्टरचा किंवा स्नॅक्सचा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने फ्लॉवरचा स्नॅक्स किंवा फ्लॉवरचा स्टार्टर करून पहा, खाऊन पहा.
रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेवढी रेसिपी झटपट होणारी आहे तेवढी रेसिपी चवीलाही फार छान होते ही आणि झटपट होणारी आहे. सगळेच अगदी आवडीने संध्याकाळचा स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. फार छान चवीला होते ही, करून पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, रेसिपी मित्रमैत्रिणींना शेअर करा. मी तुम्हाला दाखवते कुरकुरीत असा झालेला आहे हा. आता व्हॉइस ओव्हर केल्यामुळे तुम्हाला हा आवाज येत नाही आहे, पण छान कुरकुरीत ही रेसिपी झाली. तोडून दाखवते फ्लॉवर एक, पहा आतल्या बाजूने मऊ आणि वरच्या बाजूने छान अशी कुरकुरीत झालेली आहे. आणि अशा पद्धतीने ही रेसिपी करून पहा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अगदी ट्राय करा तुम्ही. सुंदर रेसिपी होते, करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.